पाथर्डीच्या जुन्या बसस्थानकात मोकाट जनावरांचा विळखा, प्रवाशांची गैरसोय, स्वच्छतेकडे लक्ष देण्याची गरज. शहरातील जुन्या एस टी बसस्थानकात सध्या मोकाट गाई व बैलांचे प्रमाण वाढत असून त्यामुळे प्रवाशांना रोजच्या प्रवासात मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. जनावरांनी बसस्थानक परिसरात थांबण्याचे प्रमाण वाढले असून तेथेच त्यांनी विसाव्याचे ठिकाण केले आहे. यामुळे परिसरात अस्वच्छता, दुर्गंधी आणि सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. शहरातील विविध भागातून येणाऱ्या प्रवाशांसाठी हे बसस्थानक महत्त्वाचे असून दररोज शेकडो नागरिक येथे ये जा करतात. मात्र मोकाट जनावरे बसस्थानकात मुक्तपणे वावरताना दिसतात. अनेक वेळा ही जनावरं थेट बसच्या दरवाजाजवळ उभी राहतात, रस्त्यावर आडवे येतात किंवा प्रवाशांच्या वाटेत अडथळा निर्माण करतात. परिणामी लहान मुले, वृद्ध आणि महिला प्रवाशांना विशेषतः त्रास सहन करावा लागतो. या जनावरांमुळे परिसरात शेण, गोमूत्र आणि उष्ट्या अन्नामुळे घाण साचली आहे. पावसाळ्यात ही स्थिती आणखी बिकट झाली आहे. चिखल आणि दुर्गंधीमुळे प्रवाशांच्या आरोग्याला धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. प्रशासनाची सकारात्मक भूमिका अपेक्षित. शहरातील जनतेने या समस्येकडे लक्ष वेधून दिले आहे. पाथर्डी नगर परिषद, पोलीस प्रशासन आणि एस टी विभाग यांच्या संयुक्त समन्वयातून मोकाट जनावरांवर नियंत्रण आणण्यासाठी प्रयत्न व्हावेत, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. जनावरांना पकडून सुरक्षित गोठ्यामध्ये स्थलांतर करणे, बसस्थानक परिसराची नियमित स्वच्छता आणि जनजागृती मोहिमा यामुळे परिस्थिती नियंत्रणात आणता येईल. स्थानिक स्वराज्य संस्थांनीही या विषयात पुढाकार घेऊन दीर्घकालीन उपाययोजना आखाव्यात. या समस्येचा उद्देश प्रशासनावर टीका करणे नसून नागरिकांच्या सहकार्यातून आणि प्रशासनाच्या मदतीने एक स्वच्छ, सुरक्षित आणि प्रवाशांसाठी सुसज्ज बसस्थानक मिळवण्याचा आहे. प्रतिनिधी अक्षय वायकर. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.